सांगलीमध्ये सकाळपासून मुसळधार पावसाची रिपरिप सुरू आहे आणि यामुळं सांगलीकर पुन्हा एकदा धास्तावलेले आहेत. कारण 2019 असेल, 2021चा महापूर सांगलीकरांनी अनुभवलेला आहे, त्यापेक्षाही भयानक महापूर हा 2005 साली सांगलीकरांनी अनुभवला आहे. आणि आपण पाहू शकता सांगलीमध्ये ही लाईव्ह चित्र आहेत. भयानक असा पाऊस सांगलीमध्ये सुरू आहे. मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस हा सांगलीमध्ये सुरू आहे. ही कृष्णा नदी आपण पाहतोय आणि कृष्णा नदीमध्ये सध्या जोरदार असा पाऊस या कृष्णा आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये सुरू आहे. यामुळे आता कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. आपण पाहू शकता हे कृष्णा नदीचं विदारक असं हे चित्र आपण पाहू शकतो आणि पावसाची रिपरिप ही सुरूच आहे आणि या पावसामुळे आता सांगलीकर धास्तावलेले आहेत, कारण सांगलीमध्ये आता महापूर येतोय का अशी भयानक स्थिती सांगलीकरांच्या समोर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. हे चित्र आहे कृष्णा नदीचं आणि कृष्णा नदीची ही विस्तीर्ण पात्र आपण पाहतोय आणि या पात्रामध्ये पडणारा पाऊस आपण पाहतो. या पावसामुळे आता सांगलीकरांची भीती आणखीन बळावलेली आहे, कारण महापुराच्या दहशतीखाली आता सांगलीकर सापडलेले आहेत. सध्या तरी पाणी पातळी 32 फुटावर आहे, मात्र असाच पाऊस राहिला आणि कोयनेतून सोडलेलं पाणी यामुळं नक्कीच या ठिकाणी सांगलीमध्ये महापुराची परिस्थिती निर्माण होऊ शकते का अशी शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जाते. त्यामुळे आता सांगलीकरांनी थोडं सतर्क झालं पाहिजे, कारण पावसाचा जोर कायम आहे, कोयनेतून पाणी सोडलं जातं आहे. त्यामुळं नक्कीच कृष्णाकाठाला जी गावं असतील, वस्त्या असतील, वाड्या असतील यांनीसुद्धा थोडं सतर्क राहिलं पाहिजे आणि आपल्या जीवापेक्षा जास्त काही नाही आहे, त्यामुळं पूर येण्याची वेळ पाहू नका, तर वेळीच बाहेर पडा असंही आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.